Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. राज्यातील एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार येत्या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यासाठी सुमारे तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली असून सर्वत्र निवडणूक यंत्रणा सज्ज आहे. या निवडणुकांसाठी ई व्ही एम मशीनची पूर्ण तयारी करण्यात आली आहे. आयोगाने तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट्स आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिट्स उपलब्ध करून दिलेत. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती अशा एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सदस्यपदांसोबतच अध्यक्षपदासाठीही दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच अशी असेल, तर मतमोजणी तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजता सुरू होईल. यावेळी मतदार यादीतील संभाव्य दुबार नावांसमोर डबल स्टार देण्यात येणार आहे. ज्याच्या नावासमोर हे चिन्ह असेल त्या मतदाराने आपण नेमकं कुठे मतदान करणार आहोत याची माहिती द्यावी लागणार आहे. एक ठिकाणी मतदान केल्यावर दुसऱ्या ठिकाणी त्याचा वापर होऊ शकणार नाही, यासाठी ही खबरदारी घेण्यात आली. निवडणुकांसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक निर्णय अधिकारी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सहाय्यक निर्णय अधिकारी नेमण्यात आले. तसेच सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर अधिकारी आणि कर्मचारी प्रत्यक्ष कामासाठी तैनात असणार आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.